सिन्नर पंचायत समितीच्या शिक्षण विभागातील समग्र शिक्षा अभियान कक्षातून 4 लॅपटॉप चोरी करणाऱ्या चोरट्यास सिन्नर पोलिसांनी गजाआड केलं असून त्याच्याकडून 4ही लॅपटॉप हस्तगत केले आहेत. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेली माहिती अशी की सिन्नर पंचायत समितीच्या शिक्षण विभागातील समग्र शिक्षा अभियान कक्षाचा दरवाजा तोडून अज्ञात चोरट्यानं दिनांक 16 मे 2024 रोजी सायंकाळी 6 नंतर शासकीय वापराचे एसर कंपनीचे 4 मिनी लॅपटॉप चोरून नेल्याची घटना दिनांक 17 मे रोजी सकाळी 9:30 वाजता उघडकीस आली होती. या संदर्भात गट शिक्षण अधिकारी राजेश दुलाजी डामसे यांनी सिन्नर पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानं गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पालवे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शोध पथकातील पोलीस उपनिरीक्षक हनुमान उगले, पोलीस नाईक समाधान बोराडे, कृष्णा कोकाटे, आप्पासाहेब काकड हे तपास करत असताना पोलीस शिपाई आप्पासाहेब काकड यांना गुप्त बातमीदारामार्फत पंचायत समिती सिन्नर येथून सुद्या सानप यानं 4 लॅपटॉप चोरले असल्याची माहिती मिळाल्यानं पोलीस पथकानं सुधांत उर्फ सुद्या राजेंद्र सानप वय 19 वर्ष, राहणार तळवाडी, सिन्नर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक याला ताब्यात घेऊन सदर गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यानं त्याचा साथीदार विधी संघर्षित बालक याच्यासोबत पंचायत समिती येथून 4 लॅपटॉप चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी सुधांत सानप यास अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं त्यास पोलीस कस्टडी मंजूर केल्यानं त्याच्याकडून पोलिसांनी एसर कंपनीचे 4 मिनी लॅपटॉप असा एकूण 40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस नाईक समाधान बोराडे हे करत आहेत.